तर वळूया पुढील बातमीकडे. राज्यात शुक्रवारी सायंकाळपासून अपघातांचं सत्र पाहायला मिळत आहे. कोल्हापूर आणि साताऱ्यावर रस्ते अपघात झालेले आहेत, तर मुंबई औरंगाबाद विमान प्रवासात देखील जेट प्रवाशांच्या काळजाचा ठोका चुकवला गेला. या विमानामध्ये तर प्रवासी म्हणून छगन भुजबळ आणि खासदार प्रीतम मुंडे यांच्यासह अनेक जण प्रवास करत होते. कशा पद्धतीने या अपघातांनी प्रवाशांना हादरे दिलेत पाहूया या रिपोर्टमध्ये.
ही दृश्य राज्यातील अपघात सत्र दाखवायला पुरेशी आहेत. शुक्रवारी सायंकाळपासून राज्यात अपघातांची शृंखलाच लागल्याचं पाहायला मिळालं, ज्यात या तीन अपघातांनी प्रवाशांना चांगलेच हादरे दिले. कोल्हापूरच्या गगनबावडा तालुक्यात खाजगी बसनं पेट घेतल्याचं पाहायला मिळालं. रेजिना ट्रॅव्हल्सची बस क्रमांक G A zero eight C six triple five ही बस मुंबईहून गोव्याकडे जात होती. पहाटे गगनबावडा तालुक्यातील शेणवडे गावाजवळ बस पोहोचली. यावेळी चालकाला गाडीत शॉर्टसर्किट होत असल्याचं जाणवलं. त्यानं तत्काळ बस बाजूला घेत प्रवाशांना आधी सुखरूप बाहेर काढलं. त्यानंतर गाडीतील प्रवासी, वाहक आणि परिसरातील लोकांनी धावाधाव करत लागलेली आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. परंतु आगीनं घेतलेल्या रौद्र रूपापुढे ग्रामस्थांसह सर्वांचेच प्रयत्न अपुरे पडले. पण वेळीच सर्व प्रवासी बाहेर पडल्यानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. पुणे पंढरपूर मार्गावरील साताऱ्यातील पाडेगाव टोलनाक्यावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कंटेनर दुकानांमध्ये घुसला. या अपघातामध्ये सात दुकानांचं मोठं नुकसान झालं. पहाटेच्या वेळेला हा प्रकार घडल्यानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण गेली अनेक वर्ष बंद असलेला खंडाळा तालुक्यातील हा टोल नाका हटवला का जात नाही असा प्रश्न आता स्थानिक उपस्थित करतायत. एका बाजूला रस्ते अपघात सुरू असतानाच तिकडे आकाशात एका विमानानं प्रवाशांच्या काळजाचा ठोका चुकवला. शुक्रवारी सायंकाळी मुंबई औरंगाबाद प्रवासादरम्यान जेटला हादरे बसले. खराब वातावरणामुळे दोन वेळेला एअर पॉकेट तयार झाल्यानं विमान झटक्यात काही फूट खाली आलं. पण सुदैवानं यात कोणती दुर्घटना घडली नाही. मात्र प्रवाशांच्या काळजाचा ठोका मात्र चुकला. विशेष म्हणजे या विमानात छगन भुजबळ, खासदार प्रीतम खाडे, वैधानिक विकास मंडळाचे अध्यक्ष भागवत कराड, आमदार संतोष दानवे, माजी उपमहापौर प्रमोद राठोड, उद्योजक विवेक देशपांडे यांच्यासह अनेक जण प्रवास करत होते. या प्रकारामुळे प्रवासी घाबरले आणि आरडाओरडही झाली. पण थोड्याच वेळात विमान लगेचच सुरळीत आपल्या कक्षेत पोचलं. अखेर औरंगाबाद विमानतळावर सुरक्षितपणे उतरल्यानंतर प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. कोल्हापुरातील बस अपघात असो किंवा मग विमानाचे हादरे असो, या दोन्ही घटनांनी प्रवाशांना चांगलंच घाबरवलंय. तर साताऱ्यातील कंटेनरचा अपघात झाल्या वेळेला गाळ्यांमध्ये कुणीच नसल्यानं सुदैवानं जीवितहानी झाली नाही. त्यामुळं हे सर्व अपघात म्हणजे काळ आला होता पण वेळ आली नव्हती याचीच प्रचिती देणारं ठरलेलं आहे. Bureau report, T V nine Marathi.